नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे बुद्धवाणी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामधून काही विशेष भाग आपण ऐकणार आहोत. आजचा विषय आहे अहिंसेचा खरा अर्थ काय, अर्थात अहिंसेचे भिन्न अर्थ आणि त्याचे आचरण काय आहे. चला तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, भगवान बुद्ध म्हणतात की अहिंसा म्हणजे जीवहिंसा न करणे. हा बुद्धाच्या शिकवणीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. करुणा आणि मैत्री या दोन्हीही तिचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. तथापि असा एक प्रश्न विचारला जातो की बुद्ध प्रणीत अहिंसा ही सर्व कालीन अनुलंघ्य असे कर्तव्य होते की ती प्रसंगसापेक्ष होती? जे लोक भगवान बुद्धाची शिकवणूक मानतात त्यांना तिला सर्वकालीन अनुलंघ्य असे कर्तव्य मानणे कठीण जाते. ते म्हणतात की सर्वकाल अहिंसेनेच वागले तर पुष्कळ वेळा सतचे असतला आणि गुणाचे दुर्गुणाला बलिदान द्यावे लागेल. या प्रश्नाचे अधिक स्पष्टीकरण करणे संयुक्तिक होईल. अहिंसा या विषयाने पुष्कळचा गोंधळ निर्माण केलेला आहे. बौद्ध देशातील लोकांनी त्याचा अर्थ काय लावला आणि कसे परिपालन केले आहे हा प्रश्न महत्त्वाचा असून तो विचारार्थ आहे. सिलोनमधील भिक्खू स्वतः अर्थात श्रीलंकेमध्ये भिक्खू स्वतः रणांगणात उतरले होते आणि लोकांनाही परकीय आक्रमणाविरुद्ध युद्ध करण्यास त्यांना प्रोत्साहित केले होते. ब्रह्मदेशातील भिक्खूंनी परकीय आक्रमणाविरुद्ध स्वतः शस्त्र धरले, तेवढेच नसून लोकांनाही शस्त्र धरण्यास त्यांनी उपदेश दिला. ब्रह्मी लोक अंडी खातात पण मासे खात नाहीत. अशा रीतीने दोन भिन्न देशात अहिंसेचा वेगळा अर्थ लावून तिचे परिपालनही वेगळ्या रीतीने करण्यात आलेले आहे. अलीकडे जर्मन बौद्ध मंडळाने एका ठरावाने पंचशिलातील अहिंसा सोडून चार शिले मान्य केली आहेत. अहिंसेच्या सिद्धांताबाबत अशी वस्तुस्थिती आहे. मग खरं म्हणजे अहिंसेचा अर्थ काय आहे? आजचा जो विषय आहे अहिंसेचा खरा अर्थ काय आहे? अहिंसेचा अर्थ काय? भगवान बुद्धाने अहिंसेची व्याख्या कुठेच दिलेली नाही. वस्तुतः अहिंसेचा निश्चित शब्दात तो क्वचित उल्लेख करतो. म्हणून प्रासंगिक पुराव्याच्या आधाराने अहिंसेचा उपदेश करण्यात त्याचा काय उद्देश होता त्याचा शोध घेतला पाहिजे. यावरील प्रासंगिक पुरावा म्हणजे कोणी भिक्षा म्हणून मांस देऊ केले तर ते ग्रहण करण्याला बुद्धाचा विरोध नव्हता.
ज्या प्राण्याची हत्या करण्यात भाग घेतला नाही त्या प्राण्याचे मांस ग्रहण करण्याला भिक्खूंना प्रतिबंध नव्हता. भिक्षा म्हणून दिलेले मांस भिक्खूने खाऊ नये या देवदत्ताच्या आग्रहाला बुद्धाचा विरोध होता. दुसरा या संबंधीचा पुरावा म्हणजे यज्ञात प्राण्यांचा बळी देऊ नये याला त्याचा विरोध होता आणि असे त्यांनी स्वतः म्हटलेले आहे. अहिंसा परमो धर्म हा आध्यात्मिक सिद्धांत जैन धर्मात आहे, बौद्ध धर्मात नाही. दुसरा एक अधिक प्रत्यक्ष आणि प्रासंगिक असा पुरावा आहे आणि त्यात बुद्धाने जवळजवळ अहिंसेची व्याख्याच केली आहे. त्यात तो म्हणतो, सर्वावर प्रेम करा म्हणजेच तुम्हाला कुणाची हत्या करण्याची इच्छा होणार नाही. अहिंसेच्या तत्वाचे जे नकारार्थी स्पष्टीकरण नसून स्वीकारात्मक स्पष्टीकरण आहे. असे दिसते की यावरून बुद्धाचा अहिंसेचा सिद्धांत हत्या करू नका असे सांगण्याऐवजी सर्वावर प्रेम करा असे सांगणारा होता. मित्रांनो, वरील विधानावरून बुद्धाला अहिंसेचा कोणता अर्थ अभिप्रेत होता हे सहज समजून येईल. जीवहत्येची इच्छा व जीवहत्येची आवश्यकता यामध्ये बुद्ध फरक करीत असे स्पष्ट करतात की ज्या ठिकाणी जीवहत्या करण्याची आवश्यकता असते त्या ठिकाणी त्याने जीवहत्येला प्रतिबंध केला नाही. ज्या ठिकाणी जीवहत्येची इच्छा ह्याशिवाय जीवहत्येला कारण नव्हते त्या ठिकाणी त्याने जीवहत्येला प्रतिबंध केला आहे. भगवान बुद्धाच्या हिंसेचा सिद्धांताचा असा अर्थ लावल्या लावल्यास वैचारिक गोंधळ उत्पन्न होणार नाही. ह्या सिद्धांताला चांगला भक्कम आणि सर्वांस मान्य होण्याऐवजी नैतिक सिद्धांत आहे. ही गोष्ट खरी आहे की जीवहत्येची आवश्यकता आहे की नाही याचा निर्णय तो व्यक्तीवर सोपवतो, परंतु नाहीतरी ह्या निर्णय दुसऱ्या कोणावर कसा सोपविता येणार? माणसाच्या अंगी शहाणपणा असते आणि त्याने तिचा उपयोग केला पाहिजे. जीवहत्येची आवश्यकता वा अनावश्यकता यामध्ये अवच्छेदक रेषा नीतिमान माणसाला ओढता येते एवढा विश्वास त्यावर ठेवला पाहिजे. आणि म्हणून तथागत भगवान बुद्ध म्हणतात, ब्राह्मणी धर्मात हिंसेची इच्छा आहे, जैन धर्मात कधीही हिंसा न करण्याची इच्छा आहे. भगवान बुद्धाची अहिंसा ही त्याच्या माध्यम मार्गास धरून आहे. दुसऱ्या शब्दात सांगावायचं म्हणजे बुद्धाने तत्व अथवा प्रिन्सिपल आणि नियम रूल यात भेद केलेला आहे. त्याने अहिंसेला नियमाचे रूप दिले आहे. ते एक तत्व किंवा जीवनाची पद्धती म्हणून त्याने तिचे विवेचन केलेले आहे आणि असे करण्यात तो अत्यंत शहाणपणाने वागला यात संशय नाही.
तत्वामध्ये तुम्हाला तदनुसार वर्तन करण्याचे स्वातंत्र्य असते, नियमात नसते. नियम तुम्हाला मोडतो अथवा तुम्ही नियमाला मोडता. तर मित्रांनो, हा होता तथागत भगवान बुद्धाचा अहिंसेचा खरा अर्थ. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.